नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. मंडळी, सगळीकडे आता जर पाहिलं तर इलेक्शनची रणधुमाळी पाहायला मिळते. प्रत्येक जण आपल्या वॉर्डमध्ये प्रचार करत आहे, कारण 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 यावेळची निवडणूक ही तशी तडफदार आणि मजेशीर होणार आहे, कारण अनेक पक्ष आहेत ते प्रत्येकाचा प्रचार करण्यामध्ये बिझी आहेत. सो आपण आज भाईंदर ईस्टमध्ये आपण आलेलो आहोत, भेट देणार आहोत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शाखेमध्ये भेट देणार आहोत. तर दोन उमेदवार उभे आहेत. तर पहिल्या उमेदवाराचं मी नाव सांगतो. पहिल्या उमेदवाराचं नाव आहे कांचना कृष्णा लाड मॅम, या प्रभाग क्रमांक 5 मधून ब मधून उभ्या राहिलेत. त्याचबरोबर सरही उभे राहिलेत. सो आपण त्यांच्यासोबतही बातचीत करणार आहोत. विजय शंकर वाळंज प्रभाग क्रमांक 5 मधून आहेत. सो आपण या दोघांशीही बोलणार आहोत, कशा पद्धतीने इलेक्शनची तयारी चालू आहे, एकंदर कसा माहोल आहे, हे सगळं आपण बोलणार आहोत. आणि सो म्हणजे हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. तर मंडळी, आपण आता भाईंदरमध्ये आलेलो आहोत आणि आपण आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आपण शाखेत भेट दिलेली आहे. त्याचबरोबर आपण आता दोन उमेदवार आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहोत, विजय सर आणि त्याच्यानंतर कांचन मॅडम, दोन्हीही उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत हे. आणि एकंदर प्रवासाबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल की कसा आहे एकंदर अनुभव.
सर्वांना जय महाराष्ट्र. मला खरोखर खूप आनंद झाला आहे की खरं गेली 25 वर्ष मी या संघटनेचं कार्यकर्ता म्हणून काम करतोय. 99 2000 पासून या प्रभागामध्ये जेव्हा प्रभागाचा नंबर 19 होता, ओके, तेव्हापासून मी या प्रभागामध्ये काम करतोय आणि माझी समाजसेवा करण्याची पहिल्यापासूनची मनापासून इच्छा असते आहे. त्याच्यामुळे मी समाजसेवा करणं हाच मी पहिला माझा मुद्दा ठेवला होता आणि मी इलेक्शन लढावं असं माझी काही कधीच इच्छाच नव्हती मी प्रकट केली. मोका मिळाला तर मिळाला, नाही तर नाही. पण पहिल्यापासून मी कधीच इच्छा प्रकट केली नाही की मला इलेक्शन लढायचंय. पण आज गेली 25 वर्ष काम केल्यानंतर मला आज संघटनेच्या माध्यमातून एक सुचवण्यात आलं की तुम्ही चान्स का घेत नाही, का उभे राहत नाही. आणि त्यामुळे मी विचार केला की चला आता नाही तर कधी नाही, म्हणून मी यावेळी विचार केला की आपण यावेळी इलेक्शनला प्रयत्न करूया. म्हणून हा माझा प्रयत्न आहे. मी प्रयत्न करतोय की जेणेकरून मी ह्याच्यामध्ये ह्या इलेक्शनमुळं मी आणखी काहीतरी समाजसेवा करण्याचा चांगला मोठ्या प्रमाणात प्रयत्न करेन, म्हणून मी हा यावेळी प्रयत्न करतोय. माझा छोटासा प्रयत्न आहे. जर मोका मिळाला तर खरोखर मी चांगली सेवा करण्याचा प्रयत्न करेन.
सर, नगरसेवक म्हणून आपण निवडून आलात तर सर्वप्रथम कोणतं काम हाती घ्याल?
या प्रभागाच्या समस्या एवढ्या आहेत की ह्या प्रभागामध्ये पाण्याची मोठी समस्या आहे, गटर लाईनची खूप मोठी समस्या आहे, कारण की ह्या प्रभागामध्ये पाणी भरलं जातं पावसामध्ये, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा आहे ते बरोबर होत नाही आणि पाणी पियायला लोकांना मिळत नाही. हा एक मोठा प्रश्न आहे. त्या पाण्याचा प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून पाणी आणि गटर लाईन आणि पाणी जे पावसामध्ये साचलं जातं ते साचू नये ह्याच्यासाठी मी पहिला प्रयत्न करेन.
दुसरा प्रश्न आहे की दोन्ही भाऊ एकत्र आले तर यावर्षी आपल्या महानगरपालिकेवरती मुंबईच्या भगवा फडकवेल का?
नक्कीच नक्कीच, कारण काय हा जो आम्ही प्रयत्न यावेळी जर दोन्ही भाऊ एकत्र आले ना, हे आमचं स्वप्न होतं की दोन्ही भाऊ एकत्र येतील तर आपली ताकद नक्कीच वाढेल आणि खरोखर हे दोन भाऊ आल्यानंतर मुंबईवरती भगवा फडकणारच आहे आणि इतर नगरपालिकेवर भगवा पडेल एवढे मला आमच्या मनापासून आम्हाला वाटतंय.
सर, तुम्ही आता घर टू घर फिरताय, एकंदर कसा रिस्पॉन्स आहे आपल्याला मीरा रोड मध्ये?
खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आम्हाला, कारण काय घर टू घर जाऊन आम्हाला लोकांचा खरोखर लोकांच्या मनामध्ये काय आहे भावना.
ओरिजिनल शिवसेना आणि आपली मशाल.
हा, हे ओरिजिनल आहे, ती
ब मध्ये कांचन लाड आणि क मध्ये विजय वाळंज. आपल्याला ब मध्ये तिसऱ्या नंबरवर मशाल आणि क मध्ये दुसऱ्या नंबरवर मशाल. ठीक आहे.
आहे ते आपल्याला निदर्शन आपल्याला येत आहेत, त्यांच्या काय उणीवा आहेत, त्यांना काय काय पाहिजे, त्यांची गरज काय आहे हे आम्हाला दिसून येते. कारण का त्यांच्याकडे कोण उमेदवार जातच नाही, करतात दिसतात. पण आम्ही ठरवलंच आहे की आम्ही घरोघरात पोहोचायचं, कारण त्यांच्या भावना काय, त्यांच्या मनामध्ये काय विचार आहे आमच्याबद्दल ते आम्हाला त्यांना विचारायचं आहे, म्हणून आम्ही घरोघर फिरतोय आणि विचारतो ना, तुमच्या काय प्रॉब्लेम, तुमचे काय प्रॉब्लेम आहेत, तुमच्या काय समस्या आहेत, समजलं, त्या समस्याचं आम्ही निवारण करण्यासाठी तयार आहोत, पण तुम्ही सांगा आणि त्यासाठी आम्ही घरोघर फिरतोय.
काय प्रतिसाद आहे लोकांचा दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर?
दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर चांगला प्रतिसाद मिळतोय, म्हणून आता इथं स्थानिक उमेदवारांना स्थान द्या.
आम्ही सर्व या 25 वर्षापासून आम्ही उद्धव ठाकरे बरोबर
मग आता
बरोबर.
आमचे नेते अरविंद सावंत, आमचे नेते अरविंद सावंत खासदार.
स्थानिक उमेदवारांना स्थान, ठीक आहे. तुम्ही आता यावेळी स्थानिकांना चान्स द्या.
नाही
आमचं ऑफिस इथे आहे कॅबेज रोडला. आम्ही सातत्याने 25 वर्ष मी काम करतोय. आज 25 वर्षांनी मला मौका मिळाला, आम्ही दोन्ही कार्यकर्त्यांना.
हे आमचं परिचय पत्र है.
मग यावेळी
जरूर
हम लोग उम्मीदवार है
आम्हाला तुम्ही काम करा,
जरूर. आता मी त्या बातम्याच बघत होतो मी आता.
और विजय वाळंज.
आम्हाला यावेळी सहकार्य करा, यावेळी काम करायला
आपको
जरूर.
ये
मौका द्या.
उलट आता दोन एके ठिकाणी झाले आहेत ना, उलट यायलाच पाहिजे
निशानी है मशाल. आपको ब और क में मशाल ठीक है.
यायला
आपको
आपल्या मुंबईला मध्ये
मराठी
चार नंबर
यायला यायलाच पाहिजे.
माणसाला आपल्या यायलाच पाहिजे.
हे आमचं पण पहिल्यापासून म्हणणं आहे, म्हणणं पण जरूर जरूर 100% 100% तुम्हाला म्हणजे मिळणार मॅडम.
मराठी माणसांनी आपल्याला सपोर्ट करा, ठीक आहे, ओके, ठीक आहे, 100.
मिळाली बस मोठी मारा.
ओके, बस आम्हाला यावेळी.
फक्त बस आमची इच्छा
बस.
आणि खरोखर मराठी माणूस एकवटलाय आणि मराठी माणूस जवळ जवळ या दोन्ही भाऊ आल्यामुळे चांगल्या पद्धतीने एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा फायदा चांगला होईल.
Thank you. येस.
हा,
अजून आपण काय आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना आव्हान कराल?
मी लोकांना एवढंच आवाहन करेल की आपण एकत्र येऊन सर्वांना सहकार्य करावं अशी माझी मनापासून अपेक्षा आहे की सर्व आपल्या मराठी बांधवांना असं एकत्र करून आपण चांगल्या पद्धतीने काम करावं अशी माझ्या मनापासून अपेक्षा आहे. मीरा भाईंदर नगरपालिकेची निवडणूक आमचे दैवत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर आमचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी विजय शंकर वाळंज प्रभाग क्रमांक 5 क मध्ये मशालीवरती निवडणूक लढवित आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत कांचन कृष्णा लाड या प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये मशालीवरती निवडणूक लढवत आहेत. तर तुम्हाला सर्वांना नागरिकांना, सर्व प्रभागातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण आम्हाला दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या अशी मी अपेक्षा करतो.
मॅडम सोबत आपण बोलणार आहोत. मॅडम, कसा एकंदर अनुभव तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर?
जय महाराष्ट्र सर्वांना. अनुभव 2017 मध्ये मी घेतला आहे, तसंच आता 2026 मध्ये आम्ही गेल्या 25 वर्ष समाजामध्ये सोशल वर्क करत आहोत आणि करत राहणार. इलेक्शन येतात जातात, पण अनुभव जे लोकांपर्यंत आम्ही पोहोचतो ते खूप अनुभव बघण्यासारखे असतात. लोकांना काय समस्या आहेत काय नाही या कळल्या जातात, म्हणून आम्ही लोकांपर्यंत घरोघर पोहोचतो आणि लोकांचा पण प्रतिसाद खूप छान प्रकारे आम्हाला मिळतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चे उमेदवार कांचन लाड विजय ओळख आपली तर आलीच गावापासून.
आणि विजय वाळंज.
फक्त आपली ब मध्ये मशाल आहे, क मध्ये मशाल, अ मध्ये मशाल नाहीये, ड मध्ये मशाल नाही. तुम्हाला दोन ऑप्शन आहे, कोणालाही द्या, पण ब मध्ये तिसऱ्या नंबरवर मशाल आहे आणि क मध्ये दुसऱ्या नंबरवर. तर आपल्याला मशाल निवडून आणायचं आहे, परिवर्तन झालंच पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.
मीरा भाईंदरमध्ये अनेक समस्या आहेत, त्या समस्यांवरती तोडगा काही नियोजन वगैरे आपलं?
मी सांगू इच्छिते, मीरा भाईंदरमध्ये समस्या तर खूपच आहेत, पण मी माझ्या प्रभागा मर्यादित बोलेन. प्रभाग क्रमांक 5, जेणेकरून इथे नगरसेवक 4-4 आहेत, पण गेली 2007 मध्ये 2002 मध्ये आमचे नगरसेवक शिवसेनेचे रतन पाटील होते. तर या प्रभागाची आम्ही स्वतः कार्यकर्ते म्हणून त्यांच्याबरोबर राहून खूप चांगल्या पद्धतीने कामं होत होती. पण आता त्याच्यानंतर हे या प्रभागामध्ये काहीही सुधारणा दिसत नाही आहेत. त्याबद्दल आम्हाला म्हणून आज जी आम्हाला नगरसेवक म्हणून जर का मिळालं तर आम्ही या प्रभागाचं नेतृत्व, प्रभागाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
दोन्ही बंधू एकत्र आले, कसं वाटतं एकंदर? आपण जेव्हा विभागामध्ये फिरतात तर दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर लोकांचा कसा प्रतिसाद आहे त्याच्यावर?
दोन्ही बंधू एकत्र आले, पूर्ण सगळ्यांना आनंदच आहे. आणि ही तर प्रत्येक जण वाट बघत होतं की दोन भाऊ कधी एकत्र येणार गेली 20 वर्षापासून, पण ते आज सर्वांचं स्वप्न पूर्ण झालं आणि सगळ्यांचा प्रतिसाद चांगला आहे.
महिलांच्या काही समस्या आहेत का?
महिलांच्या खूप समस्या आहेत, कारण आम्ही जेव्हा ग्राउंड लेवलला किंवा महिलांमध्ये काम करत असतो तेव्हा प्रत्येक महिलेसाठी एक विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटतं, किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटतं. पण जेणेकरून आपल्याकडे जर का एखादं हे असेल पद तर आपण करू शकतो.
होय.
आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे हृदय सम्राट हिंदू आपले हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तसेच आमचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली 25 वर्ष आम्ही काम करतोय, पण फक्त आणि फक्त सोशल वर्क. आम्ही स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कार्यकर्ते किंवा आम्ही सगळे महिला आघाडी या पद्धतीने कामं करतोय. पण आज जर आम्हाला नगरसेवक निवडून दिलं तर त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करू हीच अपेक्षा आहे.
बरोबर. जाता जाता काय एक संदेश द्याल आपल्या माध्यमातून?
जाता जाता एवढंच सांगेन, प्रभागातील नागरिकांना महानगरपालिका निवडणूक 2026 मध्ये आज आम्हाला पक्षाने उमेदवारी दिली आहे. मी कांचन कृष्णा लाड प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये मशालवर लढत आहे. तसेच आमचे विजय शंकर वाळंज प्रभाग क्रमांक 5 क मध्ये लढत आहेत. तिसऱ्या क्रमांकावर मशाल आहे, तसेच क मध्ये दुसऱ्या क्रमांकावर मशाल आहे.
चला तर मंडळी, आजचा एपिसोड आपण इकडेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू आपण नव्या एपिसोडमध्ये.